नमस्कार मित्रांनो, दैनिक लोकप्रश्न सह महाराष्ट्र न्यूज बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, काही दिवसानंतर विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्याच्यासाठी सर्व पक्षांची तयारी चालू आहे. या तयारीचा आढावा, जिल्हा वाईज आढावा फक्त बीड पुरताच नाही तर मराठवाड्याचा आढावा आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. त्याची सुरुवात आज आपण करतोय. आज आपल्या बरोबर दैनिक लोकप्रश्न चे संपादक ज्येष्ठ पत्रकार दिलीप खिस्ती आहेत आणि त्यांच्याशीच आपण नेमकं मराठवाड्यात आणि महाराष्ट्रामध्ये काय होणार या विधानसभेचं याच्याबद्दल सविस्तर बोलतोय.
पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या राज्यामध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणूक कशा होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अनेक पक्ष, अनेक उमेदवार, नेमकं काय होणार, कोणाची सत्ता येणार, कोण निवडून येणार, मतांचं ध्रुवीकरण कसं होणार, शरदपवार ऐनवेळी काय करणार, देवेंद्रफडणवीस काय खेळी खेळणार, या सर्व गोष्टी अनुत्तरित असल्या तरी लोकांचं मात्र त्याकडे बारकाईने लक्ष आहे. विधानसभेचा लेखाजोखा मांडताना राज्यामध्ये मतांचं ध्रुवीकरण जे झालेलं आहे ते अनाकलनीय आहे. यापूर्वी या महाराष्ट्रामध्ये असा जातीमधील संघर्ष कधी झाला नव्हता. congress ची मतपेढी ही गेल्या काही वर्षात विस्कळीत झाली आहे. ती मतपेढी बांधण्याचा शरद पवारांनी केलेला प्रयत्न लोकसभेत यशस्वी झाला. राज्य सरकारने अर्थातच मुख्यमंत्री एकनाथshinde, उपमुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस आणि अजित पवारांनी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ज्या काही योजना आणल्या आहेत त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी असतील, अलीकडेच आलेली लाडकी बहीण असेल, तरुण मुलांसाठी असतील, विद्यार्थ्यांसाठी असतील, ज्येष्ठ नागरिकांसाठी असतील, या वेगवेगळ्या योजना लोकांच्या मनावर राज्य करीत आहेत. मुलींचं मोफत शिक्षण, उच्च शिक्षणासाठी देणारी शिष्यवृत्ती, दोन दिवसापूर्वीच देवेंद्र फडणवीसांनी ओबीसीच्या विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा सोडवलेला प्रश्न, हे प्रश्न लोकांच्या मनावर रु रुजत आहेत. लाडकी बहीण योजना सरकारला तारणार की कमी पडणार हा प्रश्न देखील लोकांच्या मनात आहे. मनोज जरांगेंनी दिलेला इशारा आणि महायुतीकडून केले झालेले प्रयत्न या सर्व गोष्टी आपल्याला या निवडणुकीत पाहायला मिळणार आहेत. राज्य सरकारने आजपर्यंत जे निर्णय घेतले त्यांचा धडाका एकंदरीत चालूच आहे. वेगवेगळ्या पातळीवर वेगवेगळे निर्णय घेत असतानाच मध्येच घडलेला राजकोटचा शिवाजी महाराजांचा पुतळ्याचे प्रकरण असेल, किंवा बदलापूरचे प्रकरण असेल, यामुळे राज्य सरकारला थोडे बॅकफ्रंटवर जावे लागले, मात्र त्यातूनही राज्य सरकार उभारले आहे. दोन दिवसापूर्वीच शरद पवारांनी जी भूमिका घेतली ती देखील राज्याच्या राजकारणामध्ये महत्त्वाची ठरणार आहे. अनेक प्रश्न, अनेक उत्तर या निवडणुकीमध्ये लोकांना पडणार आहेत आणि त्याची उत्तरे मिळणार आहेत. मराठा समाजाचं झालेलं ध्रुवीकरण नेमकं कोणाच्या पारड्यात जातं, त्याचा फटका कोणाला बसतो आणि फायदा कोणाला होतो, हे विधानसभा निवडणूक सांगून जाणार आहे. यापूर्वी कधीही झालेली निवडणूक अशी झाली नसेल तशी ती विधानसभा होणार आहे. मराठवाड्याच्या आठ जिल्ह्याचा जर विचार केला तर अनेक दिग्गज आपापल्या घरातील व्यक्तींना या निवडणुकीत पुढे आणत आहेत. नांदेडपासून तर संभाजीनगरपर्यंत या निवडणुकीची चर्चा घराघरात होऊ लागली आहे. देशामध्ये प्रगतीपथावर असलेलं राज्य कुठल्या तरी जातीच्या आणि धर्माच्या विचारानं गुंतलं जाईल असा कधी जुन्या लोकांनी विचार केला नसेल. यशवंतराव चव्हाणांसारख्या दिग्गज नेत्याने या महाराष्ट्राची घडी बसवली. राजकारणातील सुसु सुसंस्कृतपणा काय असतो हे त्यांनी दाखवून दिला. पण मला वाटतं कदाचित ही पिढी जी राजकारणात सध्या कार्यरत आहे ती यशवंतराव चव्हाणांचे विचार विसरली की काय असा प्रश्न माझ्यासारख्याला पडतो. मराठवाडा आज कुठे आहे? वैधानिक विकास महामंडळाला किती निधी दिला जातो? विकासाचे, सिंचनाचे अनुशेष कधी पूर्ण होणार? बीड जिल्ह्याचाच विचार केला तर कृष्णा खोऱ्याचे पाणी कधी मिळणार? कोकणातले पाणी समुद्रात वाया जाते, ते पाणी मराठवाड्यात आणण्याचा प्रकल्प गेल्या काही वर्षापासून चर्चेत आहे, परंतु त्यामध्ये अंतिम स्वरूप कुठेच येत नाही. आजही मराठवाड्यात अनेक गावात जायला रस्ते नाहीत, सिंचनाचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत, उद्योगाचे प्रश्न आहेत. यावर चर्चा कधी होणार का? याबद्दल सातत्याने प्रसारमाध्यमाने बातम्या येतात, परंतु त्यावर विचार केला जात नाही. मला वाटतं चांगली पिढी, चांगले तरुण राजकारणात आले तर कदाचित उद्या चांगलं काही होईल अशी आशा धरायला हरकत नाही. अनेक तरुण चेहरे राजकारणात येत आहेत, आपले नशीब आजमावत आहेत. रोहित पवारासारखा तरुण चेहरा, अभ्यासू असलेला नेता आहे, परंतु एकाच विचाराने जर तो भारावला गेला तर ते राज्याला परवडणारे नाही. सार्वजनिक हिताचा विचार करणारे नेतृत्व या राज्यात घडलं पाहिजे. काही वर्षामध्ये देवेंद्र फडणवीसारखं नेतृत्व या राज्याला मिळालं. काही कामं झाली, काही कामं प्रलंबित आहेत, तर काही केलेल्या घोषणा तशाच राहिल्या आहेत. मुळात बीड जिल्ह्याचा रेल्वे प्रश्न जो आहे तो किती दिवस असाच ठेवणार हा खरा प्रश्न आहे. ज्या गोपीनाथ मुंडेंनी बीड जिल्ह्याच्या विकासासाठी काही प्रयत्न केले. तदनंतर माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर असतील, सर्वच नेत्यांनी विकासासाठी प्रयत्न केले, परंतु ते मूर्त स्वरूपात आले का हे विचार करण्याची वेळ त्याच नेत्यावर आली आहे. जनता शेवटी जातीच्या समीकरणात जरी अडकलेली असेल तर निवडणुकीच्या वेळी नक्कीच प्रगल्भ लोक विकासाकडे पाहतात. मतदार जेव्हा मतदानाला जातो त्यावेळेस निदान पंचवीस टक्के लोक असा विचार करतात की महायुतीचं सरकार आलं तर काय प्रश्न सुटतील, महाविकास आघाडीचं सरकार आलं तर काय प्रश्न सुटतील, याची खूणगाठ अनेक मतदारांनी आपल्या मनाशी बांधलेली आहे. लोक बोलत नाहीत, लोक सांगत नाहीत, पण लोक कृती करायला विसरत नाहीत. हा धडा लोकसभेमध्ये अनेकांनी घेतला आहे. लोकसभा निवडणूक अशी होईल असं कोणालाही वाटलं नव्हतं, परंतु मताचं ध्रुवीकरण आणि जातीय समीकरण हे शरद पवारांनी गाठलं, त्याला गोळाबेरीज केली आणि त्याचा फायदा करून घेतला. आज विधानसभेमध्ये वेगळे समीकरण आहेत. जे लोकसभेत झालं ते विधानसभेत होणार नाही असं नेते सांगतात, परंतु तसं होणार नाही हे कशावरून? बीड जिल्ह्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये आणि परभणीमध्ये मनोज जरांगेंच्या विचाराचा दबदबा आहे. तरुण मुले, मराठा समाजाची तरुण मुले ही मनोज जरांगेंच्या पाठीशी आहेत. भारताला तरुणांचा देश म्हणून जे संबोधलं जातं त्यामध्ये कारण तेच आहे. पंधरा ते पस्तीस वयोगटातील सर्वात जास्त मतदान या देशात आहे, या राज्यात आहे, ते मराठवाड्यात नक्कीच असणार. महिलांच्या मतदाराची संख्या वाढली आहे, ती कोणाच्या पारड्यात जाणार? लाडकी बहीण योजनेमुळं महायुतीला जर त्याचा फायदा झाला आणि भाजपाकडून जे दोन टक्के मतदान वाढवण्याचा प्रयत्न केला जात आहे त्यामध्ये जर पडला तर नक्कीच भाजपाला त्याचा फायदा होईल, असंही समीकरण मानलं जात आहे. नेमकं काय होणार, कसं होणार या गोष्टीकडे आपण विश्लेषणात्मक जाणार आहोत.
धन्यवाद सर, आपण खूप सुटसुटीत आणि साध्या शब्दामध्ये महाराष्ट्राचं पूर्ण चित्र जनतेच्या समोर आणलंय. पुढच्या व्हिडिओमध्ये आणि त्याच्यानंतरच्या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण एक एक जिल्ह्याबद्दल, एक एक मतदारसंघाबद्दल बोलूया.